Kritika nakshatra अंशतः मेष राशीत आणि अंशतः वृषभ राशीत आहे. हे एक स्त्रीलिंगी नक्षत्र आहे ज्यावर शुक्र ग्रहाचे राज्य आहे आणि सूर्याचे सहशासित आहे. ज्यायोगे या नक्षत्रात जन्मलेले लोक प्रत्यक्षात शुक्र ग्रहाचे असतात आणि त्यांच्यात नेतृत्व किंवा उग्र स्वभाव असतो असे सूर्याचे गुण पृष्ठभागावर दिसून येतात. कृतिका हा शब्द शिव आणि पार्वती यांचा मुलगा कार्तिकेय या शब्दापासून आला आहे. असे म्हटले जाते की गणेशाशी झालेल्या स्पर्धेत त्याचा भाऊ हरला आणि त्याने आपल्या आई-वडिलांचे घर सोडून दूर राहण्यासाठी निघून गेला. कृतिकाचे प्रतीक कुऱ्हाडी आहे आणि त्यावर सूर्याचे राज्य आहे. या नक्षत्रात जन्मलेले लोक भगवान कार्तिकेयांचे काही गुण आत्मसात करतात. हे नक्षत्र मेष राशीत 26.4 ते 30 अंश आणि वृषभ राशीत 30 ते 40 अंशापर्यंत असते. ते सहसा त्यांच्या जन्मस्थानापासून दूर कमाई करण्यासाठी आणि समृद्धीसाठी जातात. शिक्षणासह त्यांना दीर्घकालीन यश मिळवून देणारी कोणतीही गोष्ट त्यांच्या जन्मस्थानापासून दूर सुरू केली जाते. त्यांना बागकाम, शेती किंवा झाडांचे नियोजन आणि काळजी घेणे यासारख्या तत्सम आवडी असतात. कुऱ्हाडीचे प्रतीक शेतीचे प्रतिनिधित्व करते आणि काहीतरी तोडण्याचे देखील प्रतिनिधित्व करते. हे कृतिकावर अवलंबून असते की दोघांपैकी कोणते त्यांना चांगले बसते. या नक्षत्राचे लोक संबंध तोडण्यासाठी खूप कुप्रसिद्ध आहेत, परंतु प्रत्यक्षात ते खूप भावनिक असतात आणि त्यांना उलट हवे असते. कृतिका नक्षत्राची प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे कृतिका ही एक कलात्मक चिन्ह आहे. खऱ्या कृतिकामध्ये नेहमीच एक विशिष्ट कलात्मक प्रतिभा असते, ज्यामध्ये ती अपवादात्मक असते. ती काहीही असू शकते, गायन, ललित कला, अभिनय इत्यादी. ते मनाने खरे रोमॅन्टिक देखील आहेत. ते सामान्यतः लाजाळू आणि अंतर्मुखी असतात, परंतु योग्य लोकांसह ते त्यांचे आनंदी, विचित्र व्यक्तिमत्व असण्यास सोयीस्कर असतात. ते त्यांच्या सार्वजनिक जीवनात प्रत्यक्ष जीवनाच्या तुलनेत अगदी उलट वागतात. मेष राशीत कृतिका असो किंवा वृषभ राशीत कृतिका असो, त्यांच्या स्वभावातून अधीरता काढून टाकता येत नाही. ते अधीर असतात आणि त्यांच्याशी सामना करणे कधीकधी एका हट्टी आणि अधीर मुलाशी सामना करण्यासारखे आहे. ते सामाजिक वातावरणात धीर धरायला शिकू शकतात, परंतु अधीरता अजूनही त्यांच्या जीवनाचा एक भाग आहे, विशेषतः त्यांच्या घरगुती जीवनात. त्यांना कठोर दिसायचे असते. कृतिका पुरुषांचे स्वरूप कधीकधी त्यांना खूप कठोर आणि मर्दानी बनवते, परंतु ते एक स्त्रीलिंगी राशी आहेत म्हणून सहानुभूती, विनोद, गोडवा, प्रणय, संगोपन यासारखे गुण देखील त्यांच्यात आहेत. ते कठोरपणाचे रूप धारण करतात जेणेकरून लोक त्यांना कमी लेखू नयेत. कृतिकाला खूप राग येतो, पण तो लवकरच कमी होतो. कधीकधी त्या शब्दांचा इतरांवर काय परिणाम होतो हे न कळता ते त्यांच्या बोलण्यात कटुपणा करू शकतात.
तथापि नंतर जेव्हा त्यांना कळते तेव्हा त्यांना अपराधी वाटते आणि ते त्याची भरपाई करण्याचा प्रयत्न करू शकतात. कृतिकाला हे समजले पाहिजे की असे नाही, तुम्हाला जे म्हणायचे आहे तेच बोला. कृतिका नक्षत्राचे करिअर आणि व्यावसायिक बाबतीत बोलायचे झाले तर कृतिकाला वित्त, बँकिंग, प्रशासन, राजकारण आणि अध्यापन क्षेत्रात करिअर करण्याची शक्यता आहे. काहींना कला क्षेत्रात काम करायचे आहे. मास मीडिया, पत्रकारिता, व्यवसाय, सामाजिक उद्योजकता या गोष्टी कृतिकाला खूप आकर्षित करतात आणि ते या क्षेत्रात चांगली कामगिरी करण्याची शक्यता आहे. कृतिका नक्षत्र हे वयाच्या 30व्या वर्षापासून त्यांच्या कारकिर्दीत चांगली कामगिरी करते. व्यावसायिक क्षेत्रात त्यांच्या योजना प्रत्यक्षात येऊ लागतात आणि त्यातून त्यांना गोष्टी कशा हव्या आहेत याबद्दल स्पष्टता येते. त्यांच्या व्यक्तिमत्वातील आवेगपूर्णता कारकिर्दीतून येणाऱ्या स्थिरतेमुळे काही प्रमाणात आराम मिळवेल. कुटुंब आणि आर्थिक स्थिती पाहता कृतिकाला चांगले आणि सुसंवादी कौटुंबिक जीवन लाभले आहे. ते त्यांच्या कुटुंबाच्या जवळ आहेत आणि त्यांच्या जवळच्या आणि प्रियजनांसोबत ते त्यांच्या आरामदायी क्षेत्रात आनंद घेतात. कृतिका चंद्र आणि लग्न हे त्यांच्या आईच्या खूप जवळचे आहेत. ते एक संपूर्ण कुटुंब आहेत. ते भौतिकवादी स्वभावाचे असतात आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या स्थिर विपुल जीवन जगायला आवडते. यामुळे ते फायदेशीर आणि चांगले उत्पन्न आणि आर्थिक फायदे असलेल्या क्षेत्रात काम करण्यास प्रवृत्त होतात. त्यांचे आर्थिक जीवन सामान्यतः स्थिर असते. ते कधीकधी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांशी थोडे कठोर असू शकतात, परंतु कधीकधी ते तितकेच मऊ असतात. 30 ते 32 वर्षांच्या वयानंतर त्यांची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा खूप चांगली होते आणि त्यांची कारकिर्दीही चांगली होते, जी त्यांच्या महत्त्वाकांक्षेशी जुळणारी गोष्ट मिळेपर्यंत ते बऱ्याच वेळा बदलतात. कृतिकासाठी महत्त्वाची वर्षे म्हणजे 25 ते 27 ही वर्षे कृतिकासाठी महत्त्वाची असतात, ज्यात व्यावसायिक किंवा वैयक्तिक जीवनात काही प्रकारचे वळण येते. 30 ते 32 ही वर्षे असतात जेव्हा त्यांच्या सर्व कठोर परिश्रमांना भौतिक जगात यश मिळते आणि त्यांना मान्यता मिळू शकते. 40च्या दशकाच्या मध्यात त्यांचे उत्पन्न आणि खर्च गंभीर चढ उतारांशिवाय स्थिर राहतात. या काळात समाधान मिळते आणि या काळात एखाद्या मोठ्या कार्यात सहभाग घेता येतो. कृतिका नक्षत्राचा शासक ग्रह म्हणजे ग्रहदेवता हा सूर्य आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार कृतिका नक्षत्रावर सूर्याचा अधिकार आहे. कृतिका नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींमध्ये आध्यात्मिक अग्नी असतो, जो त्यांना त्यांच्या जीवनातील खऱ्या ध्येयाकडे मार्गदर्शन करतो आणि त्याद्वारे त्यांना त्यांच्या जीवनात यशस्वी होण्याची खात्री देतो, ज्यासाठी ते जन्माला आले आहेत. सूर्य त्यांना योद्ध्याचे अंतर्निहित गुण देखील देईल. कृतिका नक्षत्राचा ऊर्जा स्रोत म्हणजे आदिदेवता हा अग्नी आहे. अग्नी हा परिवर्तनाचा देव आहे आणि आपण स्वर्गीय प्राणी आणि देव यांच्यातील संवादाचे सर्वात मजबूत माध्यम आहे. कृतिका नक्षत्राखाली जन्मलेल्या व्यक्तीची बुद्धिमत्ता तीक्ष्ण असेल. तो सामाजिक कल्याणात सक्रियपणे सहभागी होईल आणि तो जनतेच्या विचारसरणीत बदल घडवून आणू शकेल. सर्जनशीलतेची आकांक्षा असलेले आणि नेहमी सक्रिय आणि सर्जनशील मनाची आवश्यकता असलेले करिअर कृतिका जन्मलेल्या लोकांसाठी चांगले असेल. कृतिका नक्षत्र स्वतःमध्ये अंतर्गत परिवर्तनातून जाते आणि इतरांचे जीवन पोषण आणि संगोपन करण्याची क्षमता त्यांच्यात असते. संयम आणि परोपकाराने या लोकांना त्यांच्या जीवनात यश मिळते, कारण हे कृतिका नक्षत्र स्त्रीलिंगी नक्षत्र आहे. आयुर्वेद किंवा कृतिकाचे औषधी गुणधर्म पाहता कफ राशीचे मुख्य कार्य म्हणजे स्नायू, हाडे आणि चरबी एकत्र ठेवून शरीराचे रक्षण करणे. कृतिका नक्षत्रात जन्मलेल्या लोकांनी या दोषाची दुःखाची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून त्यांची चैतन्य शक्ती टिकून राहील. देवी, कांजण्या, गोवर किंवा मधुमेह यासारखे आजार कृतिका राशीत जन्मलेल्या व्यक्तीच्या आरोग्यावर परिणाम करू शकतात. कृतिका ही मेंढी योनी जातीची आहे. त्यांची नैसर्गिक प्रवृत्ती मज्जा मस्ती करणारी, रोमॅन्टिक, नखरा करणारी आणि मैथुनाची आवड असलेली असते. सामान्य समजुतीनुसार ते कलात्मक असतात, मनापासून काम करायला आवडतात आणि जर त्यांनी त्यांचे लक्ष गमावले नाही तर ते जे काही करतात ते साध्य करू शकतात. भारतीय तत्वज्ञानात सत्व, रज आणि तम असे तीन गुण आहेत, ज्यांना यशस्वी जीवन जगण्यास मदत करणाऱ्या तीन प्रक्रिया म्हणून ओळखले जाते. कृतिका नक्षत्रात राजस गुण असतो, जो त्यांना राजशाही योद्ध्याचे गुण प्रदान करतो. ते नेहमीच कोणतेही आव्हान स्वीकारण्यास आणि सरकार, अधिकारी, शासनाकडून प्रत्येक सुविधा मिळविण्यास आणि त्यांच्या सभोवतालच्या शूर लोकांचा सहवास मिळविण्यास तयार असतात. तीन गण किंवा मूलभूत स्वभाव प्रकार आहेत जे एखाद्या व्यक्तीचा दृष्टिकोन, प्रतिक्रिया आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन तयार करतात. ते म्हणजे देवगण, मानवगण आणि राक्षसगण. कृतिका ही राक्षसगणाची आहे. राक्षसगणात अशा लोकांचा समावेश आहे ज्यांच्यात अंतर्ज्ञानाची तीव्र भावना असते. ते खूप लवकर ऊर्जा आत्मसात करतात आणि त्यांच्या आजूबाजूला काही नकारात्मकता आहे का ते समजतात. ते सामान्यतः मृदुभाषी असतात, गणाच्या नावासारखे नाही, परंतु जेव्हा गरज पडेल तेव्हा ते आवाज उठवतात. ते देवगणाइतके राजनयिक नसतात, त्याऐवजी ते अधिक सरळ असतात. कृतिका राशीच्या लोकांमध्ये कोणत्याही परिस्थितीत यशस्वी होण्याची जन्मजात क्षमता असते. ते त्यांच्यासमोर येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी त्यांच्या ज्ञानाचा सर्वोत्तम वापर करतात. त्यांच्या मातीच्या स्वभावामुळे ते कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवतात आणि असा विचार करतात की हे त्यांच्या जीवनातील कोणत्याही अडथळ्यावर मात करण्यास मदत करू शकतात. कृतिका नक्षत्राखाली जन्मलेल्या व्यक्तींच्या नावासाठी पहिले अक्षर अ, इ, उ, ई, ए आहे. नावाचे पहिले अक्षर कंपन निर्माण करते, जे व्यक्तीशी जोडलेले असल्याचे मानले जाते. जन्मलेल्या नक्षत्रासाठी असलेल्या अक्षराचे नाव निवडल्याने मानव आणि विश्वामध्ये सुसंवाद निर्माण होतो, ज्यामुळे व्यक्तीला त्याच्या जन्मकुंडलीत वचन दिलेले सर्व आनंद आणि यश मिळते.